कोथरूडमधील गुंड शरद मोहोळ याच्यावर आज दुपारी पिस्तुलातून गोळ्या झाडण्यात आल्या. त्या घटनेमुळं पुण्यात खळबळ उडाली असून मोहोळला तातडीनं एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं कळतंय. पण तिथं लोकांनी गर्दी केल्याचं चित्र आहे. आता नुकतंच बीबीसीनं दिलेल्या बातमीनुसार शरद मोहोळचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. आता हा शरद मोहोळ नेमका कोण, त्याच्यावर असा गोळीबार नेमका का झाला, कुणी केला याचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. तर सुरुवातीला आज नेमकी काय घटना घडली ते आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. मंडळी, गेल्या दशकभरापासून कोथरूड भागात मोहोळ गँगची दहशत आहे. तर त्या गँगचा म्होरक्या शरद मोहोळ याच्यावर दुपारी कोथरूड येथील सुतारदरा परिसरात 4 हल्लेखोरांनी त्याला घेरून जबरदस्त गोळीबार केला. त्यातल्या 4 गोळ्या मोहोळ याला लागल्यात असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला होता. पण नंतर एकच गोळी त्याच्या खांद्याला लागली असल्याची न्यूज आली. पण नुकतंच बीबीसीने दिलेल्या रिपोर्ट्सनुसार शरद मोहोळचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय असं सांगण्यात येत आहे. बीबीसीने दिलेल्या माहितीनुसार गेल्या 8 दिवसांपासून एक व्यक्ती शरद मोहोळच्या बरोबर फिरत होती. त्याच व्यक्तीनं हा गोळीबार केला असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान आज शरद मोहोळच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि त्यासाठी दोघे पती पत्नी गणपतीच्या दर्शनाला जायला निघाले होते. त्यावेळी शरद मोहोळवर गोळीबार झालाय असं सांगितलं जातंय. त्या घटनेमुळं पुण्याच्या गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच त्याच्या साथीदारांनी रुग्णालयाच्या परिसरात गर्दी केली, तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली असून हल्लेखोरांना पकडण्यासाठी पोलिसांची पथकं रवाना करण्यात आली आहेत. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार गँगवॉरमधूनच हा गोळीबार करण्यात आला असावा, पण वास्तव तपासानंतरच समोर येईल. आता पाहू हा शरद मोहोळ नेमका कोण आहे. तर बघा, शरद मोहोळ हा संदीप मोहोळ गँगमधील गँगस्टर असून आजवर त्याच्या नावे हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण असे अनेक गुन्हे नोंद झालेले आहेत. पुण्याच्या गुन्हेगारी क्षेत्रात मारणे गँग विरुद्ध मोहोळ गँग अशी रायव्हलरी चालत आलेली आहे. 2006 साली मारणे गँगच्या सुधीर रसाळ याची बाबा बोडके गँगच्या संदीप मोहोळनं हत्या केली. त्यानंतर पुण्यात टोळीयुद्ध म्हणजेच गँगवॉरला सुरुवात झाली. पुढं सुधीर रसाळच्या हत्येचा बदला म्हणून मारणे गँगनं संदीप मोहोळची हत्या केली. पुढे ते हत्येचं चक्र तसंच सुरू राहिलं आणि 2010 साली संदीप मोहोळचा नातेवाईक शरद मोहोळनं आपल्या भावाच्या हत्येचा मुख्य सूत्रधार असलेल्या किशोर उर्फ पिंटू मारणेची हत्या केली. नीलायम चित्रपटगृहाजवळ एका हॉटेलमध्ये ही घटना घडली होती. दरम्यान पिंटू मारणे याच्या हत्येप्रकरणी त्याला अटक करण्यात आली होती, पण त्या खटल्यात तो जामिनावर बाहेर आला आणि दासवे गावचे सरपंच शंकर धिंडले यांचं शरद मोहोळनं अपहरण केलं.
त्यामुळे त्याला पुन्हा अटक करण्यात आली. त्या कालावधीत येरवडा कारागृहाच्या अंडा सेलमध्ये असताना त्यानं आणि विवेक भालेराव या दोघांनी मिळून दहशतवादी कृत्यांमध्ये सहभागी असल्याचा आरोप असलेल्या कतील सिद्दीकीचा खून केला. त्या प्रकरणात पुढच्या वर्षी शरद मोहोळला जामीन मिळाला होता. मात्र बाहेर आल्यानंतर त्यानं पुन्हा गुन्हेगारी सुरू केली. तो कुणालाही खंडणीसाठी धमक्या देऊ लागला. अशाच एका धमकी प्रकरणी त्याच्यावर पुण्यातील खडकमाळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. त्यानंतर जुलै 2022 मध्ये त्याला पुणे जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलं. मधल्या काळात अहमदनगर जिल्ह्यातील राहुरीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्याचा फोटो व्हायरल झाल्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयाकडून त्याच्याविरुद्ध तक्रार देण्यात आली आणि पुणे पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला. मात्र स्वतः गुन्हेगारी विश्वात असलेल्या शरद मोहोळनं मात्र स्वतःच्या पत्नीमार्फत आता राजकारणात उतरायचं ठरवलं होतं. शरद मोहोळ आणि त्याच्या टोळीचं कार्यक्षेत्र कोथरूड परिसरात आहे. त्यामुळे कोथरूडचे आमदार असलेल्या चंद्रकांत पाटील आणि नगरसेवक म्हणून निवडून येणाऱ्या माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांच्या संपर्कात तो राहण्याचा प्रयत्न करत होता. तसंच पुण्यात होणाऱ्या अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यक्रमांना हजेरी लावत होता, असं स्थानिक पत्रकारांकडून सांगण्यात येत आहे. इतकंच नाही तर कुख्यात गुंड शरद मोहोळ याची पत्नी स्वाती मोहोळ यांनीही मागच्या काही काळात भाजपमध्ये प्रवेश केलाय. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत तो पक्षप्रवेश झाला होता. त्यावेळी भाजपचे प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ आणि शहराध्यक्ष जगदीश मुळीक उपस्थित होते. एका गुंडाच्या पत्नीनं भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं होतं. त्यावर अनेकांनी टीका सुद्धा केली होती. अगदी आगामी निवडणुकांसाठी शरद मोहोळ यांची स्थानिक राजकारणात नेत्यांना गरज भासू शकते, म्हणूनच तो पक्षप्रवेश केलाय की काय, अशी ही चर्चा त्यावेळी पुण्यात रंगली होती. दरम्यान पुण्यातील गुंडांना पाठीशी घालणं आणि त्यांना राजकारणात सक्रिय करणं यात कुठलाच राजकीय पक्ष मागं नाही, अशी कुजबूज पुण्यात ऐकायला मिळत होती. मंडळी, पुण्याच्या गुन्हेगारी इतिहासाचा फ्लॅशबॅक जाणून घेतल्यास तुमच्या डोळ्यासमोर मुळशी पॅटर्न सिनेमा उभा राहू शकतो. तो कसा तर ऐका. पुणे आणि लगतच्या ग्रामीण भागात साधारण 90च्या दशकात शेती व्हायची. त्या काळात लोकांच्या भावनाही शेतीशी जोडल्या होत्या. पण शेती करून त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नापेक्षा शेती विकून त्यातून करोडो पैसे मिळतात हे शेतकऱ्यांना समजायला लागलं. 2000 नंतर पुण्याचा चेहरा बदलायला लागला. IT कंपन्या पुण्यात यायला सुरुवात झाली होती. त्यामुळे पुण्याच्या आजूबाजूच्या गावातील जमिनींना भाव यायला लागले होते. कॉर्पोरेट कंपन्यांना जमिनी मिळवून देण्यासाठी एजंटची गरज भासायला लागली. मग यातून समोरच्या व्यक्तीला धमकावणं, जागा मोकळी करण्यासाठी बळाचा वापर करणं असे प्रकार वाढायला लागले आणि यातून मारणे, मोहोळ, घायवळ अशा गँग तयार झाल्या. तरुणांमध्ये त्या टोळ्यांचं आकर्षण वाढू लागलं, जसं आता कोयता गँगबद्दल वाढतंय तसं.
आता या टोळ्यांबद्दल एवढं आकर्षण काय असा प्रश्न अनेकांना पडला असेल, पण याचं उत्तर आपणच शोधण्याचा प्रयत्न केला तर असं लक्षात येतं की सोशल मीडियावर ही गुन्हेगार मंडळी आपल्या संपत्तीचं आणि कथित डेअरिंगचं प्रदर्शन करतात. अंगात सोन्याच्या चेन, महागड्या गाड्या आणि एखादं फिल्मी म्युझिक असलेले व्हिडिओ टाकले की गावातली तरुण मुलं त्यांच्याकडे आकर्षित होतात आणि त्यांना आपलं रोल मॉडेल मानायला लागतात. मग अशाच मुलांना आपल्या टोळीत सामील करून या गँग आपली कामं करून घेतात. कामं झाली की रोख रक्कम आणि खायची प्यायची चंगळ असा कार्यक्रम ठरलेला असतो. मध्यंतरी पुणे पोलिसांनी मोक्का कायद्याचा वापर करून या टोळ्यांवर अंकुश लावण्याचा प्रयत्न केला, पण पौड, पिरंगुट, कोथरूड यासारख्या भागांवर वर्चस्व मिळवण्यासाठी मारणे मोहोळ घायवळ गँग आजही सक्रिय आहेत असं बोललं जात आहे. आपल्या गँगमध्ये आखाड्यातली मुलं सामील करून घेतली की आपली वट वाढते आणि मसल पॉवरसाठी यांचा उपयोग होतो अशी पुण्यातल्या गँगची कार्यपद्धती आहे. मागं मुक्तता झाल्यानंतर पुण्याचा कुख्यात गुंड गजा मारणेची त्याच्या समर्थकांनी तळोजा जेल ते पुण्यापर्यंत अशी वाजत गाजत मिरवणूक काढली. ती गंभीर घटना होती. 500 गाड्यांच्या ताफ्यांसह तळोजावरून निघालेला गजा मारणेच्या समर्थकांचा ताफा प्रत्येक टप्प्यावर नियम मोडत होता. पुण्यात दाखल झाल्यानंतर कोथरूड पोलिसांनी कोरोना काळात जमावबंदीचे नियम मोडल्याचा गुन्हा दाखल करत गजा मारणेला पुन्हा अटक केली. परंतु त्या प्रसंगानं पुण्यातील गँगवॉर आणि त्यातून निर्माण होणाऱ्या वर्चस्ववादाच्या लढाईला पुन्हा एकदा तोंड फुटलं होतं. आज पुन्हा एकदा त्याचीच पुनरावृत्ती झाली. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? शरद मोहोळवर नेमका काय आणि कुणी गोळीबार केला असावा? तुमची मतं आम्हाला comment करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.